रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपल्याला अभ्यासायचा आहे. चर्चेसाठी आपण तो घेणार आहोत. अभंग असा आहे पहा. दीप न देखे अंधारा, आता जतन हेची करा. नारायण नारायण गाठी धन बळकट. चिंतामणीपाशी चिंता, तत्वता ही न येल. तुका म्हणे उभयलोकी, हेची निकी सामग्री. हाच अभंग यमकाच्या दृष्टीने अर्थामध्ये कोणताच बदल न करता असा सुद्धा म्हणतात. मी ऐकलेला आहे म्हणून सांगतो. शब्द फक्त एक दोन इकडचे तिकडे यामध्ये केलेले आहेत, अर्थामध्ये कोणताही बदल त्याचे होत नाही. दीप न देखे अंधारा, आता जतन हेची करा. नारायण नारायण बळकट गाठी धन. चिंतामणीपाशी चिंता, न येल ही तत्वता. चिंतामणीपाशी चिंता, न येल ही तत्वता. तुका म्हणे उभय लोकी, तुका म्हणे उभय लोकी, सामग्री हेची निकी, सामग्री हेची निकी. त्या संत तुकाराम महाराज पहिल्या चरणामध्ये या अभंगामध्ये म्हणतात, दीप न देखे अंधारा, आता जतन हेची करा. दिवा प्रकाश देतो तो दीप. आता अंधार म्हणजे काय, तर जिथे प्रकाश नाही तिथे अंधार, अब्सेन्स ऑफ लाईट, प्रकाशाचा अभाव म्हणजे अंधार. आणि दिवा जो प्रकाशाचा उद्गम आहे, जिथे दिवा आहे तिथे अंधार असणारच नाही. तिथे अंधार असेल का? अंधार असणार नाही. आणि त्यामुळे प्रकाश ज्याप्रमाणे अंधार दूर करतो, तो अंधार पाहू शकत नाही, तसंच ईश्वराचं ज्ञान एक वेळा झालं किंवा कोणत्याही गोष्टीचं ज्ञान एक वेळा झालं की अज्ञानरूपी अंधकार जो आहे तो आपोआप दूर होतो. ज्ञान एक वेळा झाल्यानंतर अंधार निघून जातो, अंधार दूर सारला जातो. आणि हे संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. यासाठी काही उदाहरणं आपल्याला देता येतील. ध्यानाचा प्रकाश पडल्यानंतर अज्ञान आपोआप नाहीसं होते. जसं पूर्वी असं समजत होते की पृथ्वी ही सपाट आहे, फ्लॅट आहे, पृथ्वीचा आकार. नंतर सर्वात प्रथम इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे बावीस असा त्याचा काळ आहे. म्हणजे तो काळ ॲरिस्टॉटलचा, ग्रीक तत्वज्ञ ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटल म्हणजे साधारणतः अडीच हजार वर्षापूर्वीचा तो काळ, म्हणजे चोवीसशे अडीच हजार वगैरे. त्या ॲरिस्टॉटलने सर्वात प्रथम असं सांगितलं की पृथ्वी ही सपाट नाही, फ्लॅट नाही, तर कशी आहे पृथ्वी? गोल आहे, चेंडूसारखी पृथ्वी गोल आहे. आणि नंतर मग वेगवेगळ्या लोकांनी त्यावर निरीक्षणं नोंदवले, त्यांना दिलेले पुरावे तपासले. पुढे आपल्या भारतामध्ये आर्यभट्ट यांनी सुद्धा सांगितलं की पृथ्वी सपाट वगैरे नाही, तर पृथ्वी काय गोल आकाराची आहे. आणि आज आपण पाहतो ते सर्वांनी मान्य केलेलं आहे. ध्यान झालेलं आहे, ध्यान, अज्ञान दूर झालं ध्यान मिळाल्यामुळे, ध्यानामुळे अज्ञान दूर होते. हेच महाराजांना सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे. गॅलिलिओ गॅलिलिओच्या जीवनामधला एक प्रसंग आपल्याला सांगता येईल. गॅलिलिओनं असं सांगितलं की पदार्थ जड असो की हलका असो, तो वरून सोडला की एकाच वेळेला खाली येतो. आपल्याला असं वाटते की जड पदार्थ लवकर खाली येईल वरून सोडल्यावर आणि हलका पदार्थ उशिरा खाली येईल, परंतु तसं नाही. जड पदार्थ आणि हलका पदार्थ दोन्ही किती उंचीवरून सोडा ते एकाच वेळेला खाली येतात. हवेचा विरोध वगैरे नसावा फक्त, ही एक अट आहे त्यामध्ये. लोकांनी त्याला त्यावेळच्या वेळामध्ये काढलं, हा काहीतरी सांगतो असं म्हटलं, म्हणून त्यानं मग एक प्रयोग केला. पिसाच्या झुलता जो मनोरा आहे पिसा शहरामधला, त्या शहरामध्ये मनोरा आहे तो असाच असा आहे, कललेला आहे. आणि त्या मनोऱ्यावर हा चढला एक पाच किलोचा लोखंडाचा गोळा घेऊन आणि एक चाळीस किलोचा, त्याच्या असिस्टंटच्या मदतीनं घामाघूम झाले दोघे, अगदी टोकावर गेले. आणि तेथून त्यांनी एकाच वेळेला हे दोन्ही गोळे जमिनीवर सोडले. आणि का आश्चर्य, दोनच्या दोन्ही गोळे एकाच वेळेला जमिनीवर येऊन आदळले. चाळीस किलोचा एकाच वेळेला पडला आणि दुसरा चार किलोचा किंवा पाच किलोचा जो काय असेल तो सुद्धा एकाच वेळेला त्याच क्षणाला जमिनीवर पडला. ते याचं कारण असं की त्याला हे सांगायचं होतं की हे जे गुरुत्व बल आहे हे सारखं क्रिया करते, सारख्या प्रमाणामध्ये आकर्षित आहे. आणि हे जे आकर्षण बल आहे त्याच्या वजनावर वगैरे काही अवलंबून नसते. दोन्ही पदार्थ त्यामुळे एकाच वेळेला खाली येतात. कोणता लवकर कोणता उशिरा, म्हणजे जड लवकर हलका उशिरा किंवा हलका उशिरा जड लवकर, असं काही होत नाही. हे त्यानं प्रयोगानं दाखवून दिलं. परंतु एका ठिकाणी मात्र गॅलिलिओला हा लपेष्टा सहन करावा लागले आपल्या संतांप्रमाणेच. जे आता काय झालं, प्रयोगानं ज्ञान प्राप्त झालं, त्यामुळे अज्ञान बाजूला झालं. हलका पदार्थ लवकर जमिनीवर येईल वगैरे हे जे वाटत होतं ते अज्ञान बाजूला झालं. म्हणजे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दीप न देखे अंधारा, ज्ञानामुळे अज्ञान दूर झालं. त्यानंतर दुसरं, या गॅलिलिओनं काय केलं, गॅलिलिओने हे सांगितलं की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते, पृथ्वी स्थिर नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि सूर्य स्थिर आहे. त्यावर त्याने एक पुस्तक लिहिलं संवाद रूपानं. त्याच्या खूप प्रती खपल्या आणि गॅलिलिओचे विरोधक होतेच. हे गॅलिलिओचे विरोधक त्यांचे धर्मगुरू पोप यांच्याकडे गेले आणि पोपला सांगितलं की याने तुमची या पुस्तकामध्ये टिंगल केलेली आहे, दुसरं जे पात्र यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे तुम्ही, आणि त्यामध्ये तुमची टवाळी याने केलेली आहे असं त्यांना सांगितलं. मग त्या पुस्तकामध्ये दुसरं पात्र जे होतं त्या पात्राच्या तोंडी असं होतं की पृथ्वी ही अचल आहे, पृथ्वीभोवती बाकीचं फिरते सर्व हे ग्रह वगैरे. परंतु गॅलिलिओनं अनेक निरीक्षणांमधून वगैरे असं पटवून दिलं की पृथ्वी ही चल आहे, पृथ्वी फिरते आणि ती कशाभोवती फिरते तर सूर्याभोवती फिरते, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे त्यानं सांगितलं. आता त्यावेळेला सर्वांना त्याला हे पटवून देता आलं नाही पाहिजे तेवढं काही लोकांना पटलंय, परंतु सर्वांना पटवून देता आलं नाही. पोप पोप जो आहे तो सर्व शक्तिमान होता. त्यांनी काय केलं, याला शिक्षा सुनावली. एकवीस कलम त्या शिक्षेमध्ये होते आणि सतरा किंवा एकवीस असे कलम त्यामध्ये होते आणि त्यामध्ये गॅलिलिओकडून एक प्रतिज्ञापत्र सुद्धा म्हणजे लिहून घेण्यात आलं. त्याला म्हणायला सुद्धा लावलं की आम्ही म्हणतो तेच खरं आहे, पृथ्वी ही अचल आहे आणि सूर्य आणि इतर ग्रह तिच्या भोवती फिरतात असं त्याला म्हणायला लावलं. गॅलिलिओनं ते म्हटलं, परंतु तो शिक्षा सुनावण्यासाठी आलेला असताना सुद्धा अगदी पांढरे कपडे घालून गुडघ्यावर टेकून बसलेला होता आणि त्याने प्रतिज्ञापत्र लिहून दिलं होतं की तुम्ही म्हणता ते खरं आहे. असं असूनही शिक्षा सुनावतील आपल्याला हे माहीत असूनही गॅलिलिओ त्या प्रतिज्ञापत्र वाचल्यानंतर शेवटी पुटपुटला होता, हे सर्व जे आहे ते तुम्ही म्हणता म्हणून मी म्हणतो, परंतु मी म्हणतो तेच खरं आहे. मी काय म्हणतो तर मी म्हणतो पृथ्वी ही चल आहे, पृथ्वी फिरते आणि कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती फिरते. कारण त्याचे ज्ञान चक्षु जे आहेत ते उघडलेले होते, त्याचं अज्ञान दूर झालेलं होतं आणि त्यामुळे त्यानं तसं म्हटलं. परंतु तिथे गॅलिलिओची चालली नाही. त्याला पुढे नजरकैदेमध्ये आयुष्यामधले शेवटचे दिवस काढावे लागले आणि नंतर मात्र इतके काही पुरावे सापडले, इतके काही पुरावे गोळा केले शास्त्रज्ञांनी. कारण गॅलिलिओनं सांगितलं होतं हे पुरावे आहेत, त्याच्या पुढचेही पुरावे शास्त्रज्ञांनी गोळा केलेले. आज आपण पाहतो, आपण सर्वांनी मान्य केलेलं आहे काय की सूर्य हा केंद्रस्थानी आहे आणि त्याभोवती हे जे ग्रह आहेत हे ग्रह फिरतात. आज तर आपण त्याचे पुढे जाऊन मान्य केलेलं आहे की सूर्य जो आहे हा सूर्य लहान तारा आहे, त्या मानानं असे असंख्य तारे आहेत ज्यांची मोजदाद करता येत नाहीत. एकावर बावीस शून्य दिले तरी त्याच्या पुढे एखादा तारा असेल. तेव्हा एवढे तारे आहेत सूर्यासारखे. अनेक आकाशगंगा आहेत आणि वेगवेगळ्या आकाशगंगांमध्ये हे तारे विखुरलेले आहेत. आणि आपण जे आहोत पृथ्वी ही सूर्यमालेमधला एक छोटासा ग्रह आहोत, हे सर्वांनी आता मान्य केलेलं आहे. कारण ध्यान झालेलं आहे, अज्ञान दूर झालेलं आहे. ज्ञान झाल्यानंतर अज्ञान जे आहे ते अज्ञान निघून जाते. हेच महाराजांना यामधून सांगायचं आहे. दीप न देखे अंधारा, आता जतन हेची करा. नारायण नारायण गाठी धन बळकट. नारायण नारायण रूपी धन जे आहे, संपत्ती जी आहे ते सांभाळून ठेवा, धरून ठेवा, नामस्मरण करत राहा, हे संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि तेच शाश्वत आहे असं त्यांना म्हणायचं आहे.
आणि हे कधी समजते तर ध्यान झाल्यानंतर अज्ञान दूर होते आणि अज्ञान दूर झाल्यानंतर आपल्या लक्षात येते की काय नारायण जे आहे ते नारायण रूपी ईश्वर, पांडुरंगाची भक्ती हेच शाश्वत आहे, इतर सर्व नश्वर आहे असं संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि हे आपण सांभाळून ठेवलं पाहिजे. गाठीत बळकट असं धन आपण ठेवलं पाहिजे. चिंतामणीपाशी चिंता न येईल ही तत्वता. चिंतामणी जर ज्याच्याजवळ असेल, आता चिंतामणी म्हणजे असा मणी आहे, एक संकल्पना आहे ती की तो ज्याच्याजवळ असतो त्याच्याजवळ चिंता अजिबात राहत नाही, त्याला कोणतीच फिकीर करण्याची गरज नसते. आता महाराज म्हणतात चिंतामणीपाशी चिंता तत्वता ही न येईल. चिंतामणी ज्याच्याकडे आहे त्याच्याजवळ चिंता ही येण्याचं काही कारणच नाही, त्याला चिंता करण्याची गरज नाही, त्याच्याकडे चिंतासुद्धा येणार नाही. आणि ज्याच्याकडे भगवत भक्ती आहे, प्रेम आहे, त्याला सुद्धा चिंता करण्याची गरज नाही असं संत तुकाराम महाराजांना यामधून म्हणायचं आहे. तुका म्हणे उभयलोकी हेची सामग्री निकी. संत तुकाराम महाराज म्हणतात की इहलोक म्हणजे आपण ज्या मृत्यूलोकामध्ये राहतो तो लोक आणि दुसरा परलोक म्हणजे मृत्यू पश्चात जर जग असेल तर त्या जगामध्ये सुद्धा, त्या लोकामध्ये सुद्धा विठ्ठल नामाची भक्ती, नारायण रूपी ईश्वराची भक्ती आपल्या कामामध्ये येणार आहे, नारायण रूपी धन आपल्या कामामध्ये येणार आहे. आपण जीवनभर किती कमवून ठेवलं तरी त्याचं जे सुख आहे ते इथेच आपण भोगू शकतो. मृत्यूसमयी मात्र ते सर्व सोडून जावं लागते आणि अशा वेळेला समाधानानं आपण आयुष्य जगलो, हे सुख आपल्याला जर मिळवायचं असेल तर ईश्वर भक्तीची जोड सुद्धा त्याला पाहिजे. प्रपंचासाठी धन कमवायचंच, कारण ते महत्त्वाचं आहेच, गमवायचं नाही हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ईश्वर भक्ती सुद्धा महत्त्वाची आहे, प्रभूचं नाव सुद्धा महत्त्वाचं आहे. हे संत तुकाराम महाराजा महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. संत शिरोमणी तुकाराम महाराज अतिशय सोप्या शब्दामध्ये आपल्याला या अभंगामधून हे सांगतात की ध्यान एक वेळा झालं, ईश्वर भक्ती हे शाश्वत आहे, शाश्वत असं धन आहे, याचं ज्ञान आपल्याला एक वेळा झालं की मग कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज राहत नाही.
हे महाराजांनी या अभंगामधून आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा परत एकदा अभंग पाहूया. दीप न देखे अंधारा, दीप न देखे अंधारा, आता जतन हेची करा. नारायण नारायण. गाठी धन बळकट. चिंतामणी पाशी चिंता, तत्वताही न येल. तुका म्हणे उभयलोकी, हेची निकी सामग्री. रामकृष्ण हरिमाऊली. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय.